निवडणूक आहे त्या ठिकाणी भाजपने आपली भूमिका स्पष्ट केली आहे की आपण स्वबळावर निवडणूक लढणार. शिंदे शिवसेनेची अशी तयारी आहे.
मला माहीत नाही तुम्हाला आठवतं की नाही, आत्ताच 4 दिवसापूर्वी पावशीला मेळावा झाला आमचा आणि त्या मेळाव्यामध्ये मी स्पष्ट केलं आणि एक इंटरव्ह्यू दिला झी 24 तासला, त्यामध्ये मी स्पष्ट केलं की आम्ही महायुतीसाठी आग्रही होतो, पण आता युती होईल असं वाटत नाही आणि म्हणून आम्ही स्वबळावर ताकदीने लढू. आमचं नियोजन आहे, आमची तयारी आहे, कुठेही कमी पडणार नाही. 50च्या 50 जागेंवर आम्ही लढू शकतो, जिंकू शकतो आणि जिंकायसाठीच निवडणुका लढवायच्या असतात. आणि जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायती, नगर परिषदा ताकदीने लढणार आणि जिंकणार.
बाजूने की तुम्ही म्हटलात की 2 आमदार आमचे आहेत, आमचा जिल्हा परिषद अध्यक्ष होईल, तर तिकडे पालकमंत्री नितेश राणे यांनी असं म्हटलंय की राणेसाहेब भाजपमध्ये आहेत, त्यांच्या विचारांचाच अध्यक्ष यापूर्वी जिल्हा परिषद होता आणि आताही जिल्हा परिषद अध्यक्ष भाजपचा होईल, अशा प्रकारे त्यांचं स्टेटमेंट.
100 खासदार राणे साहेबांच्याच विचारांचा जिल्हा परिषद अध्यक्ष होईल, मान्य आहे.
त्यांनी भाजपचा म्हटलं, तुम्ही शिवसेनेचा होणार म्हटलं.
दाखवा मी कुठे म्हटलंय. अजूनपर्यंत मी बोललो स्वबळावर निवडणूक लढणार आणि राणे साहेबांचा परत, म्हणून मी बोललो, मी पावशीचा उल्लेख याच्यासाठी केला, 27 वर्ष राणे साहेबांनी जिल्हा परिषदवर आपला झेंडा लावला, फडकवला, तर जो काय आमचा उद्याचा अध्यक्ष बसेल तो राणे साहेबांच्या विचारांचाच असेल, एवढंच बोललो मी.
की ज्या उद्याच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद असतील किंवा पंचायत समिती किंवा नगरपंचायतच्या निवडणुका ज्या असतील त्या आपण वेगवेगळे लढू, मात्र सत्ता स्थापनेच्या वेळी एकत्र येऊ असं म्हणलंय.
काय होऊ शकतं, होऊ शकतं ना, तर जर तरला आज उत्तर नाही ना, काय होऊ शकतं. पण प्रत्येक माणूस हा जिंकण्यासाठी लढतो, हा विषय आहेच ना.